आवाज कुणाचा? जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! शिंदे साहेबांचा आवाज कुणाचा? शिवसेना नेते रामदासभाई कदमांचा. योगेश दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पहिली प्रतिक्रिया माझी हीच असेल की वंदनीय हिंदुत्व सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब ह्यांच्यावरतीच आहे, ह्यांच्यासोबतच आहे. ह्या निकालावरून पूर्ण स्पष्ट झालेला आहे. आज मला फक्त भावनिक बोलायचं नाही, परंतु आजच्या घडीला मी साक्षीदार होतो या संपूर्ण केसमध्ये आणि साक्षीदार म्हणून देखील अभ्यास करत असताना ज्या ज्या वेळेला ह्या गोष्टी माझ्यासमोर आल्या, मी त्याच वेळेला स्पष्ट केलं होतं की उद्धवजींचं अज्ञान, पक्षप्रमुख म्हणून काम करत असताना स्वतःच्या पक्षाची घटना देखील जर का ते इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर करू शकले नसतील, तर त्यांच्या ह्या घोर चुकीमुळे आज त्यांना हा दिवस बघायला लागतोय. आज वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. 1999चं जे शिवसेनेची घटना आहे, तीच घटना ग्राह्य धरली गेली आहे आणि त्या घटनेमध्ये शिवसेनेच्या विधिमंडळाच्या सर्वाधिक आमदारांना मिळून शिवसेनेच्या विधिमंडळाचा गटनेता निवडायचा अधिकार आहे. तो अधिकार वापरून एकनाथजी शिंदे साहेबांची आम्ही सर्व आमदारांनी पुन्हा नेमणूक केली होती आणि तीच नेमणूक आज योग्य ठरली आणि त्या नेमणुकीच्या आधाराने आज हा निकाल लागलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं आज महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे आशीर्वाद आज शिंदे साहेबांना लाभलेत. मुख्यमंत्री म्हणून ते आज अतिशय उत्तम काम करतायत. आता वर्गणा कदाचित सुरू होतील की लोकशाहीची पायमल्ली केली, लोकशाही पायाखाली तुडवली गेली. लोकशाहीवरती बोलण्यापेक्षा लोकशाहीच्याच अधिकाराने तुम्हाला जे शिवसेना घटना बनवायचे अधिकार दिले होते, ते जर का तुम्ही योग्यरित्या आणि योग्य अक्कल लावून वापरले असते, तर आज ही सांगण्याची वेळ तुमच्यावरती आली नसती. घटना तुम्हाला रजिस्टर देखील इलेक्शन कमिशनकडे करता आली नाही, या एकमेव कारणामुळे तुमचा आज पराभव झालेला आहे आणि म्हणून 1999च्या शिवसेनेच्या घटनेनुसार आमचा आज विजय झालेला आहे.